नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत, तसेच मित्रांनो कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर यांचा वेगाचा शेवट हिंदी केसरी सर्जा आता कोणत्या मैदानात तुम्हाला पळताना दिसणार आहे? 20 तारखेच्या निमसोड फाटी मैदानात की 22 तारखेच्या ओपनच्या मैदानात, नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, आत्ताच माळशिरस हिंद केसरीचं मैदान झालं. त्या मैदानामध्ये बकासूर आणि सर्जाने फायनलचा गुलाल घेतला. गुलालाचे मानकरी झाले बकासूर आणि सर्जा. त्यानंतर कोणत्या मैदानात, तर मित्रांनो उद्या 20 तारखेला जे निमसोडचं मैदान आहे या मैदानात आपला सर्जा नाही दिसणार. मला आत्ताच माहिती मिळाली, 20 तारखेला सर्जा नाही दिसणार. मग कोणत्या, तर मित्रांनो 22 तारखेला आपला सर्जा 100% मैदानात पळताना दिसणार आहे. डायरेक्ट आता 22 तारखेला आपल्याला सर्जा बघायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.